नमस्कार, मी राजा माने. खरं तर आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आलो आहे, ते त्याचं मुद्दाम होऊन कारण सांगितलं पाहिजे की बार्शीचे माजी आमदार राजाभाऊ राऊत यांचं अभिनंदन करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी बनवतो आहे. खरं तर गेल्या चाळीस वर्षाच्या पत्रकारितेत, म्हणजे विशेषतः गेल्या तीस वर्षात तरी मी बार्शीच्या राजकारणात म्हणजे मुलाखती, पत्रकार म्हणून एक मुलाखती घेणं इथपर्यंत माझा सहभाग पत्रकारितेचा राहिलेला आहे. परंतु बार्शीच्या राजकारणावर कॉमेंट किंवा कोण चूक कोण बरोबर याविषयी मी कधीही लिहिलंही नाही आणि बोललेलोही नाही. आज मात्र मला राजाभाऊंचं अभिनंदन करण्याचा मोह झाला आणि आज हा व्हिडिओ करतोय. खरंच म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीतील पराभवानंतर राजाभाऊ राऊत यांनी ज्या पद्धतीनं स्वतःच्या व्यक्तिमत्वात, कार्यपद्धतीत आणि राजकीय मांडणीत जे बदल केले, त्या बदलाचे रिझल्ट म्हणून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत त्यांना जे घवघवीत यश मिळालं ते त्याचं मुख्य कारण आपण मानतो. खरं तर वरकरणी पाहता हे मुख्य कारण हे तात्कालिक आहे की बाबा विधानसभेच्या निवडणुकीतील पराभव आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीत केलेले बदल. परंतु राजाभाऊ राऊत या व्यक्तीच्या राजकारणाची पायाभरणी आणि त्या पायाभरणीतून गेल्या पस्तीस वर्षात त्यांची चाललेली वाटचाल, मग निवडणुकीच्या राजकारणातील यश अपयश असो, टिकून राहणे, संघर्ष करणे. खरं तर राजाभाऊंचा राजकारणातला उदय हा आरेला कारे म्हणून झाला आणि त्यांनी समर्थपणे कारे मानण्याची हिंमत दाखवली आणि बार्शीकरांना, बार्शी तालुक्याला ती भावली. त्यामुळं राजाभाऊ राऊत हे बार्शीच्या राजकारणात चमकत गेले. आता मुद्दा हा आहे की बाबा मी किंवा आपण आज राजाभाऊंचं अभिनंदन का करावं? तर मला असं वाटतं की कोणत्याही भागाच्या वाटचालीत हे त्या भागात राजकारणात काम करणारे जे नेते मंडळी असते त्यांच्या वाटचालीचा प्रभाव प पडलेला असतो. अगदी राजाभाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर राजाभाऊ उच्च शिक्षा विभूषित नाहीत हा मुद्दा नेहमी चर्चेला जातो. त्यांचं रांगडं व्यक्तिमत्व, त्यांचं रांगडं बोलणं, त्यांचं आघळपगळ बोलणं या गोष्टी नेहमी म्हणजे बऱ्याच वेळा त्या गोष्टी प्रवादाचा देखील विषय ठरतात. परंतु आपल्या महाराष्ट्रानंच वसंतदादा काय उच्च शिक्षित होते का? मला सांगायला आवडेल की वसंतदादांचं चरित्र मी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या जीवन वाटचालीवर खूप बारकाईनं अभ्यास केला. ते उच्च विद्या विभूषित नव्हते, परंतु ज्यावेळी राजकारणात ते त्यांनी अनुभव घेतले, राजकारणात ते स्थिर झाले, त्यावेळी अगदी नामांकित I A S अधिकारी देखील स्वर्गीय वसंतदादांपुढं बोलताना अगदी काळजीपूर्वकच बोलायचे. किंबहुना दादा यातल्या नेमक्या चुका कशा हेरणार याची धास्ती त्या अधिकाऱ्यांना असायची. तर मी संदर्भ यासाठी दिला की राजाभाऊ राऊत हे आज आमदार नाहीत, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि महाराष्ट्राच्या सत्तेत ज्यांचा प्रभाव आहे असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते लाडके आहेत आणि ते लाडके असणं हे बार्शी तालुक्याच्या दृष्टीनं हे निश्चितपणानं फायद्याचं ठरू शकतं. आणि आज त्यांचं अभिनंदन, राजाभाऊंचं अभिनंदन करत असताना मला हेही सांगावंसं वाटतं की राजकारणातले पराभव हा विषय काय तसा नवा नाही किंवा अगदी विलासराव देशमुखांपासून म्हणजे अनेक नामवंतांना राजकारणात पराभव पचवण्याची वेळ आल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर राजकारणातले पराभव हे ते पचवून जो माणूस राजकारण करतो, समाजकारण करतो, तो ले लोकनेता बनतो. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिता समित्या आणि त्या अगोदर झालेल्या बाजार समिती असेल, नगरपालिका असेल, या न निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि राजाभाऊंच्या गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या वाट वाटचालीनंतर आज त्यांना एक बार्शीकर म्हणून, बार्शीतला एक बार्शीकर पत्रकार म्हणून मला म्हणावंसं वाटतं की राजाभाऊ आता लोकनेता बना. आणि लोकनेता बनायचं म्हणजे व्यक्तिमत्वात अनेक बदल हे करावे लागतात, ते कृतीतून लोकांना दाखवावे लागतात. निवडणुकांमधील यश हे तात्कालिक आहे आपण असं नेहमी म्हणतो, परंतु ते यश सहज मिळत नसतं. तुम्हाला जोपर्यंत कार्यकर्ते स्वीकारत नाहीत, तुमचं कार्यकर्त्यांचं जाळं तुमच्यावर जीवापाड प्रेम करत नाही, तोपर्यंत तुमचं राजकारणातील यश हे खूप दूर असतं. आणि कार्यकर्त्यांनी प्रेम केल्यानंतरच लोकाश्रय देखील मिळतो आणि राजकारणात निवडणुकीचं घवघवीत यश हे मिळतं. हा एकूण राजकारणाबद्दल प्रत्येकाचं या प्रकारचं मत आहे. बार्शीचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी या पुढच्या काळात राजाभाऊंना मिळणार आहे आणि त्या कारणानं मी त्यांना लोकनेता बना असं म्हणतोय. खरं तर त्यांचे विरोधक आणि विद्यमान आमदार दिलीप सोपल हे खूप मोठे मोठं व्यक्तिमत्व आहे. मी म्हणजे सोपल साहेबांच्या महतीबद्दल काय बोलावं, अगदी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणजे आर आर आबा पाटील, जयंतराव पाटील यांना देखील एक टर्म सिनियर असलेला हा माणूस की ज्या माणसाने विधिमंडळातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभ्यासू आणि एक प्रत्येक गोष्टीत हजरजबाबी असणारा असा हा नेता बार्शीच्या राजकारणात काळाबरोबर संदर्भ बदलतात, बदललेल्या संदर्भाबरोबरच त्या भागातल्या पिढ्या बदलतात, ब बदललेल्या पिढ्यांच्या अपेक्षा बदलतात आणि सोपल साहेबांच्या महतीबद्दल कुणालाही शंका नाही, परंतु नेहमी प्रश्न विचारला जातो की उजनीच्या उजनीचं पाणी बार्शीला आणल्यानंतर गेल्या चाळीस वर्षात सोपल साहेबांनी ठळक असं कोणतं काम केलं आहे हा प्रश्न विचारला जातो. आणि मी आज आरोप प्रत्यारोप किंवा बार्शी तालुक्यातल्या नेत्यांमधील सत्ता संघर्षातून होणारे आरोप प्रत्यारोप याबद्दल बोलणार नाही, परंतु आज राजाभाऊंचं मी अभिनंदन करताना ही अपेक्षा ठेवणार आहे की बार्शी तालुक्याच्या राजकारणात जसं नवं पर्व सुरू करण्याची संधी राजाभाऊंना आज मिळालेली आहे, तसे तसंच बार्शीचा आणि बार्शी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी देखील त्यांना मिळालेली आहे. ती संधी कशा पद्धतीनं मग ग्रामीण भागाच्या विकासासाठी तुम्ही प्रयत्न केलेले नाहीत असं माझं म्हणणं नाही, तुम्ही करत नाहीत असंही माझं म्हणणं नाही, परंतु ठोसपणे पूर्णपणे तालुक्याचा चेहरा मोहरा बदलेल अशा पद्धतीचं व्हिजन तुम्ही घेऊन पुढच्या काळात बार्शी तालुक्यात काम केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आज मला व्यक्त करावीशी वाटते. बार्शी शहराचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे आणि शहराचा ता ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा कधी बदलतो तर शेती, पाणी आणि कृषी उद्योग यांचा विकास झाल्यानंतर. आणि कृषी विकासात साखर कारखानदारी हा महत्त्वाचा उद्योग हा महाराष्ट्रात मानला जातो. साखर कारखानदारी बार्शी तालुक्यात कशी विकसित होईल हे पाहत असताना फक्त साखर कार कारखानदारीच नाही तर कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग कशा पद्धतीनं आणता येतील आणि ज्यामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध होईल यासाठी काय करावं लागेल, यासाठी एक थिंक टँक तयार करून त्या थिंक टँकच्या माध्यमातून बार्शीच्या ग्रामीण भागाच्या विकासाचं एक विजन आणि बार्शी शहराच्या विकासाचं एक विजन हे तयार झालं पाहिजे की जे पुढचे चाळीस पन्नास वर्ष हे बार्शी शहराला आणि तालुक्याला एक आशादायी राजकारण महाराष्ट्राला आणि बार्शी तालुक्यातल्या जनतेला दिसेल अशा प्रकारची अपेक्षा हे अभिनंदनाच्या निमित्तानं मी आज करतो. खरं तर कुणाची राजकीय पार्श्वभूमी काय या मुद्द्याला आज तसं फारसं महत्त्व राहिलेलं नाही. बार्शीची राजकीय परंपरा समृद्ध आहे. अगदी आपण अलीकडच्या काळात श्रीमती प्रभाताई झाडबुके यांच्या राजकारणापासूनचा जरी उल्लेख आपण केला तर एक समू समृद्ध राजकीय परंपरा ही बार्शीला लाभलेली आहे. आणि कालानुरूप राजकीय संस्कृती बदलते, निवडणुका लढवण्याच्या पद्धती बदलतात, मतदारांच्या अपेक्षा आणि मतदारांची मानसिकता देखील बदलते आणि त्या बदलत्या मानसिकतेला मॅच होईल अशा प्रकारची राजकीय मांडणी ही राजकारण्यांना करावी लागते. त्यात राजाभाऊंनी कुठेही कमी राहू नये, परंतु हे त्यात कमी राहत नसताना आपण लोकनेते आहोत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन की जो त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बार्शी तालुक्याला दाखवलेला आहे, तो सकारात्मक दृष्टिकोन हा कायम ठेवून आपल्या कार्यपद्धतीत कशा पद्धतीनं येणारा प्रत्येक माणूस हा माझा आहे आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाकडं माणसालाही असं वाटलं पाहिजे की मी माझ्या माणसाकडं चाललेलो आहे, अशा प्रकारचं नातं त्यांनी बार्शी तालुक्यातल्या जनतेशी निर्माण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले पाहिजेत. त्यांनी त्या दिशेने प्रयत्न सुरू केलेही असेल, परंतु जाणीवपूर्वक प्रयत्न हे पुढच्या काळात होण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्याच्या राजकारणाची संस्कृती बदलण्याची संधी या पुढच्या काळात राजाभाऊ राऊत आणि बार्शी तालुक्याच्या राजकारणात कार्यरत असणाऱ्या सर्व पक्षाच्या नेत्यां नेत्यांना, कार्यकर्त्यांना आहे असं वाटणारा एक पत्रकार मी आहे. त्याचं कारण असं की हा एक ट्रान्सफॉर्मेशन पिरियड ज्याला आपण म्हणू की एक संक्रमणावस्था राजकारणातील तो काळ सध्या बार्शी तालुक्याच्या राजकारणात आहे. या काळात ज्यांच्याकडं बार्शी तालुक्याचं नेतृत्व आहे, ज्यांना लोकाश्रय आहे, या अशा नेत्यांनी जी संस्कृती अंगीकारली तीच संस्कृती त्या तालुक्यात रुजते आणि त्या तशा प्रकारची संस्कृती रुजवण्याचं काम राजाभाऊंनी भविष्यात करावं, ते निश्चितपणानं करतील याची मला खात्री आहे. आणि माणूस हा ठेचा लागून आणि प्रत्येक लागलेल्या ठे ठेचेच्या वेदनेतून बरंच काही शिकत असतो आणि राजाभाऊंनी गेल्या प पस्तीस वर्षात अनेक निवडणुका फक्त लढल्या नाहीत तर अपयश देखील अनेक निवडणुकांमध्ये पचवलेलं आहे. लोकांना जोडून ठेवण्याचं काम त्यांनी खूप समर्थपणे केलेलं आहे आणि त्या सामर्थ्याच्या बळावरच त्यांना सध्या बार्शी तालुक्याच्या राजकारणात यश मिळतंय हे देखील आपण सर्वजण मान्य करतो. मी राजाभाऊ राऊत आणि त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि त्यापूर्वी झालेल्या नगरपालिका असेल किंवा बाजार समिती असेल, या निवडणुकीतील यशाबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.